बातमी जतमधून. उमदी जत रस्त्याच्या पॅचवर्क कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली. पॅचवर्क करण्याचे काम चार दिवसापूर्वी झाले होते, मात्र या कामामध्ये निकृष्ट पद्धतीने खड्डे मुजवण्यात आल्याची तक्रारी येथील नागरिकांनी, वाहनधारकांनी केलेल्या होत्या. प्रत्यक्ष या खड्डे मुजवण्याच्या कामाच्या ठिकाणी जाऊन उमदी गावचे सरपंच दुंडप्पा तेली यांनी पाहणी केली आणि निकृष्ट काम सुरू असल्याबाबत वरिष्ठांकडे तक्रार केली. आज पुन्हा या रस्त्याचे पॅचवर्कचे काम करण्यासाठी
मेन कशाला पडतोय त्याच्यावर गाडी इकडे हे ढासळून असं वरचं काम
ठेकेदारांनी वाहने पाठवून काम सुरू केले होते, मात्र उमदीच्या ग्रामस्थांनी हे काम बंद पाडले आणि वरिष्ठ अधिकारी काटकर यांना दूरध्वनी करून प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी येऊन या कामाची पाहणी करावी, तोपर्यंत काम चालू देणार नाही अशा सूचना यावेळी देण्यात आल्या.
वर रस्ता फुकट लावायची कामं करायची. हे बघा, हे खाली काय मारलंय मला सांग. हे काय केलं खाली, ह्याला काय हा?
त्यानंतर काटकर यांनी प्रत्यक्ष या कामाच्या ठिकाणी भेट दिली, मात्र या निकृष्ट कामाचा पंचनामाही केला.
हे काय करतोय बघा, हे प्लेटचं वरचं वर एक प्लेट मारलाय खाली एक लागलाय.
वरिष्ठ अधिकारी काटकर आणि इंजिनियर मोरे यांनी या कामाच्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि या कामाची पाहणी केली आणि गुणवत्तापूर्ण आणि चांगल्या पद्धतीचं काम करावं असं ठेकेदारांना त्यांनी सूचना केलेल्या आहेत. जर निकृष्ट काम होत असेल तर पुन्हा काम करून देऊ असा विश्वास इथल्या ग्रामस्थांना आणि सरपंचांना दिलेला आहे. या ठिकाणच्या नागरिकांनी लक्ष द्यावं आणि प्रत्यक्ष पाहणी करावी. निकृष्ट काम होत असेल तर सातत्यानं संपर्कात राहा असा अशा सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत की ठेकेदारांकडून असा जर प्रकार घडत असेल तर त्याला कुठेही गय केली जाणार नाही. चांगला गुणवत्तापूर्ण काम हे झालं पाहिजे आणि उमदी जत हा तालुक्याला जोडणारा रस्ता असल्यामुळं चांगलं काम करावं अशा सूचना ठेकेदारांना या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत.